आणि आता बातमी येते धगधगत्या नेपाळमधून, कारण तिसऱ्या दिवशी नेपाळमध्ये तणावपूर्ण शांतता बघायला मिळाली. गेल्या दोन दिवसांमध्ये नेपाळमधली तरुणाई रस्त्यावर उतरलेली आणि आक्रमक आंदोलन या तरुणाईने केलेलं होतं. मात्र तिसऱ्या दिवशी तिकडे तणावपूर्ण शांतता बघायला मिळाली. दरम्यान नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिल्यावर आता sushila karki अंतरिम पंतप्रधान होऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाच्या या माजी न्यायाधीशांकडे देशाची सूत्र जातील अशी सध्याची माहिती आहे. गेले दोन दिवस सातत्याने अतिशय उग्र अशी आंदोलनं बघायला मिळाली होती. तरुणाई gen z रस्त्यावर उतरलेले होते आणि याचं कारण होतं अर्थातच सोशल मीडियावरची बंदी. आणि तिसऱ्या दिवशी मात्र इकडे तणावपूर्ण शांतता आहे. ठिकठिकाणी व्यवहार बंद असले तरी काल आणि परवा ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरलेले होते, आज मात्र काहीशी शांतता इकडे बघायला मिळते.
Oh my God. त्यहाँबाट इभ्याकुएट गर्नु पऱ्यो नि फेरि।
तर ज्यांच्या नावाची आता अंतरिम पंतप्रधान म्हणून चर्चा होतीये त्या sushila karki कोण आहेत नेमक्या, आपण बघूया. नेपाळच्या पहिला मुख्य महिला मुख्य न्यायाधीश आहेत sushila karki. त्यांचा जन्म सात जून एकोणीसशे बावन्न रोजी झाला. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये त्यांनी वकिली सुरू केली. दोन हजार सात मध्ये सिनियर ॲडव्होकेट झाल्या. दोन हजार नऊ मध्ये सुप्रीम कोर्टात मुख्य न्यायमूर्तीपदी त्या विराजमान झाल्या, त्यांची नियुक्ती झाली. अकरा जुलै दोन हजार सोळा ते सहा जून दोन हजार सतरा मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. भ्रष्टाचाराविरोधात कडक पावलं उचलणाऱ्या कायदेतज्ञ अशी त्यांची ओळख आहे, तशी त्यांनी पावलं उचललेली. दोन हजार सतरा मध्ये कामकाजात हस्तक्षेप केल्याचा आरोप करत प्रमुख राजकीय पक्षांकडून त्यांच्यावर महाभियोग प्रस्तावही आलेला. तर निवृत्तीनंतर न्याय आणि कारा ही दोन पुस्तकंही त्यांनी लिहिलेली आहेत.